श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भरपूर पैसा कमवायचा असेल तर चुकूनही हे तीन काम करू नका, नाहीतर आयुष्यभर राहाल गरीब. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आयुष्यात कधीही पैशाची कमतरता येऊ नये आणि सतत पैसा मिळावा असे तुम्हाला वाटत असेल तर चाणक्यांनी सांगितलेल्या तीन चुका टाळा. चला तर मग पाहूया अशा कोणत्या तीन चुका आहेत. आचार्य चाणक्य, ज्यांना कौटिल्य नावाने ओळखले जाते, ते फक्त अर्थतज्ज्ञ नव्हे तर एक कुशल राजनीतितज्ज्ञ होते आणि विचारवंत होते. त्यांनी सांगितलेल्या नीती आजही प्रत्येक क्षेत्रामध्ये अमूल्य ज्ञान लपवले लपलेले आहे. विशेषतः धन आणि धन आणि यशाशी संबंधित त्यांचे विचार आजच्या काळातही तितकेच प्रासंगिक आहेत. जर तुम्हाला वाटत असेल तर आयुष्यात कधीही आर्थिक तंगी येऊ नये किंवा सतत पैसा मिळत राहावा तर आयुष्यात या चुका कधीही करू नका, असे चाणक्य सांगतात. आळस. चाणक्य नीतीनुसार जो व्यक्ती आपले काम टाळतो किंवा आळशीपणा करतो त्यांच्या जीवन पैसा टिकत नाही त्यांच्या जीवनात पैसा टिकत नाही. मेहनत आणि वेळेचा योग्य उप उपयोगच पैसा कमवण्याची गुरुकिल्ली आहे. जे लोक उद्या करेन असे विचार करून काम टाळतात ते आयुष्यातील संधी हळूहळू सोडून देतात आणि पैसा देखील गमावतात. वाईट लोकांची संगत. चाणक्य नीतीनुसार नीतीनुसार वाईट संगत व्यक्तीला चुकीच्या रस्त्यावर नेते, ज्यामुळे फक्त तो पैसा कमाव गमावतोच पण त्याचबरोबर प्रतिष्ठा देखील संपवतो. वाईट लोकांच्या संगतीमध्ये राहिलेले राहिल्याने खर्च वाढतात, चुकीचे निर्णय घेतले जातात आणि गुंतवणुकीतून नुकसान होते. पैशाचा योग्य वापर करणे. पैसे कमवल्यानंतर जर तुम्ही तुमची योग्य वापर केला नाही केला न नाही तर तो लवकरच संपेल. चाणक्यांचा असा विश्वास होता की पैशाचा वापर हुशारीने केला पाहिजे हुशारीने केला पाहिजे. दिखाऊपणा, उधळपट्टी आणि चुकीची गुंतवणूक माणसाला हळूहळू गरीब बनवते. पैसे कमवणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच ते टिकवणे देखील महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला आयुष्यभर गरीब राहायचं नसेल किंवा भरपूर पैसा कमवायचा असेल तर ही तीन कामे चुकूनही करू नका, त्यामुळे तुम्ही गरीब व्हाल. आळशी व्यक्ती. जो व्यक्ती आपले काम टाळतो किंवा आळशीपणा करतो त्यांचे जीवन पैस त्यांच्या जीवनात पैसा टिकत नाही. मेहनत आणि वेळेचा योग योग्य उपयोग पैसा कमवण्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे आळस करून चालत नाही. म्हणून आयुष्यात आलेली संधी गमवू नका आणि आळस सोडा आणि कष्ट करा. त्यामुळे तुमचे संपूर्ण जीवन बदलून जाईल.
आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.